बातमी वाढवण बंदरासंदर्भातली आहे. वाढवण बंदरामध्ये निर्माण होणाऱ्या रोजगारांसाठी महाराष्ट्रातील तरुण तरुणींचा विचार केला जाईल, तसंच रोजगारासाठी कुशल कामगार वर्गाचं प्रशिक्षण सुरू करण्यात यावं असं मंत्री नितेश राणे यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि प्रशिक्षणासाठी विशेष शिबिराचं आयोजन सुद्धा करण्यात यावं असं राणे यांनी म्हटलेलं आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात यावं अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मनोज दयाकर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. मनोज, काय अपडेट्स या संदर्भात?
नक्कीच स्नेहा, आपण इथं वाढवण बंदरामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार हा निर्माण होणार आहे आणि रोजगारासाठी कुशल कामगार वर्गाचे प्रशिक्षण आतापासून सुरूच करा असे मत्स्य विकास व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी सूचना देखील दिलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रशिक्षणासाठी विशेष शिबिराचे देखील आयोजन करा असं देखील त्यांच्याकडनं बोलण्यात आलेलं आहे. आणि आपण इथं पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये शिबिराचे आयोजन करण्याचे सांगण्यात आलेले आहे. तसंच शिबिरामध्ये वाढवण बंदराच्या ठिकाणी असणाऱ्या रोजगाराच्या संधी यासाठी लागणाऱ्या प्रशिक्षणाची माहिती देखील मिळणार आहे. तसंच सर्वात पहिला फायदा हा किनारपट्टीच्या जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि राज्यात उपलब्ध असलेल्या कौशल्य विकास केंद्राच्या इमारती देखील वापरण्याचे निर्देश हे मंत्री नितेश यांनी देखील दिलेले आहेत. त्याचबरोबर जागेची अडचण यामुळे दूर होणार नाही आणि प्रशिक्षण लवकर सुरू करता येईल असं नितेश राणे यांचं म्हणणं आहे. त्यासाठी बंदर विभागाकडून लागणारी आवश्यक मदत करण्यात येईल अशी सूचना देखील नितेश राणे यांना देण्यात आली. त्यामुळे मोठा फायदा हा आता आपण बघितलं तर जे पालघर आणि रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे जे बाजूला आहेत त्यांना हा मोठा फायदा होणार आहे आणि त्यामुळे वाढवण बंदरमध्ये आता मोठ्या प्रमाणात रोजगार हा निर्माण होणार आहे.
नक्कीच मनोज, काल खरं तर नितेश राणे यांनी माध्यमांशी बोलताना अशी सुद्धा एक असं सुद्धा एक विधान केलं होतं की वाढवण बंदरावर जे काही रोजगार किंवा नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत तर त्यासाठी विशेषतः महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींचा विचार जास्त केला जाईल आणि खरं तर यामुळे कदाचित महाराष्ट्रातल्या तरुणींना रोजगाराच्या संधी या वाढवण बंदराच्या निमित्तानं उपलब्ध होतील.
नक्कीच आपण या ठिकाणी मोठी संधी ही वाढवण बंदरामुळे आता रोजगारांना उपलब्ध होणार आहे, कारण की या ठिकाणी मोठा रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आणि महाराष्ट्र नागरिकांना या ठिकाणी जे तरुण तरुणी आहेत त्यांना या ठिकाणी मोठा रोजगार निर्माण होणार असं नितेश राणे यांनी सांगितलं. आणि आपण म्हणजे किनारपट्टी लागत जे बंदर आहेत म्हणजे आपण म्हणजे तर या ठिकाणी पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग हे देखील या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे युवक आणि युवक तरुणी आहेत त्यांना हा मोठा रोजगार या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर सगळं जे तुम्ही नियोजन आहे त्याबद्दल तुम्ही कशी
नक्कीच, धन्यवाद मनोज या सगळ्या माहितीबद्दल, या सगळ्या अपडेट्सबद्दल.